मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अपघाताचं सातत्य कायम आहे आणि महाड औद्योगिक वसाहतीतनं रात्रपाळीची नोकरी करून लिफ्टमधनं लिफ्ट मागून मोटरसायकलवरनं परत येताना अज्ञात ट्रकच्या धडकेमध्ये मोटरसायकलवरती मागच्या बाजूस बसलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. यावेळी धडक देऊन ट्रक चालक पसार झाला आणि त्यानंतर ग्रामस्थांनी ह्या अपघातस्थळी जाऊन जखमी व्यक्तीला मोटरसायकल स्वाराची विचारपूस केली आहे. तेव्हा त्यानं मयत व्यक्ती हा परिचयाचा असल्याचं सांगून तो पोलादपूर आनंदनगरमधल्या वैभव रमेश पालकर असल्याची माहिती सुद्धा दिली. पोलादपूरमधील अनेक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. ह्यावेळी वैभव पालकर ह्याचा जागीच मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांचा मृतदेह पाठवण्यात आलेला होता. या घटनेमुळे संपूर्ण पोलादपूर शहरावरती शोककळा पसरली आहे. संबंधित वाहन चालकाला लवकरात लवकर पकडून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा जोर धरते. या घटनेची माहिती समजताच पोला पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, पोलीस हवालदार नितेश कोंडाळकर, पोलीस हवालदार रवींद्र चरणेकर, पोलीस हवालदार तुषार सुतार हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले.